रात्री 7:30ला म्हणला की बाई मी आलोय म्हणला. मी म्हणलं तू थांब म्हणलं, मी आलो, जाऊ नको सातारला. 8:30 वाजेपर्यंत वाट बघितली आणि गेलाय निघून.
तुम्ही कोण सरांचं?
2 दिवसात आमच्याकडे येणार सांगितलं
बंधू.
लहान भाऊ का?
आम्हाला, फोन केलं त्यांना.
तुम्ही तिघं जण?
आम्ही 6 जण
हो सर, आम्हाला
हं, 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 हं.
चुलत सख्खी. 1, 2 आणि 3 ग.
शर्यत क्षेत्रानंतर बैल परत ब्रिडिंगला ठेवा तुमच्या भागात.
हा.
सरांचं नाव टिकण्यासाठी ते सुद्धा काम खूप महत्त्वाचं आहे भविष्यात. आणि सरांनी डोकं चालवूनच हा बैल त्या क्षेत्रात उतरवला की दोन्ही क्षेत्र चालू राहण्यासाठी. म्हणजे आजच्या दिवसात काय जे बोललेलं काही लवकर कळणार नाही तुम्हाला, पण जेवढं दिवस पास होतील आजच्या दिवसानंतर, त्यानंतर तुम्हाला या गोष्टीची चव समजत जाणार आहे. वेळेवरती आहेच माझी अजून भेट व्हायची ठेवणारच आहे. आणि माझी एकट्याचीच नाही होणार तर अखंड महाराष्ट्रातून त्यांच्या खिलार प्रेमींची सुद्धा होणार आहे. हा माझा शब्द आहे आजचा. फक्त त्यांचा वसा वारसा किंवा त्यांचं नॉलेज, त्यांची धडपड, त्यांचं प्रयत्न कोणाला जमलंय ना त्याला सोडू नका फक्त. तो नोकरी क्षेत्रात व्यक्ती असताना सुद्धा तिकडून लक्ष काढून इकडचं हँडल ज्या पद्धतीने करत होता ते तुम्ही सगळ्यांनी एकत्रित येऊन हँडल करा.
हो हो.
हां, आणि तो माणूस काय पडून झडून आजारी पडून गेलेला नाही.
अगदी बरोबर.
तो अचानक गेला म्हणजे देवाला आवडला, मग माणसाला का नको? परमेश्वराला आवडला तो माणूस, कोणताही गुन्हा न करता, कोणतीही चूक न करता, कोणतंही पाप न करता. बरोबर?
अगदी बरोबर.
हां, त्यामुळं त्या माणसाच्या आचरणावर, त्या माणसाच्या विचारावर, त्या माणसाच्या कर्तृत्वावर तुम्ही पावलावर पाऊल ठेवत चला.
100%.
हां, तिथं जरी काय अडचण कधी आली, अडथळा आला, तर तुमचा ह्या समाजात ज्या माणसांच्यावर विश्वास आहे किंवा सरांचा ज्या माणसावर विश्वास होता त्या माणसांच्या हाताला धरून तुम्ही तो मार्गस्थ करा, तो मार्ग.
अगदी बरोबर.
हां, आणि शर्यत क्षेत्र हे सरांच्या कोतीनुसार होतं, पण ते जर तुम्हाला जमत जिथंपर्यंत जमतं तिथंपर्यंत करा, आणि ज्या दिवशी जमत नाही त्या दिवशी तुम्ही फक्त दोन माणसांनी परत वळूचं क्षेत्र हँडल करू शकताय, सरांचं नाव पुढं असंच कंटिन्यू ठेवण्यासाठी. ह्या दिवशी आठवलं आणि सरांनी सांगितलं होतं की आजचा दिवस आनंदाने जगा आणि आजचा दिवस सुखाने जगा, उद्याचं काय सांगता येत नाही, हे त्यांनी जिवंत वास्तव असताना आपल्याला सांगितलं होतं. आणि सरांची जी भेट झाली, सरांची जी ओळख.